पंधरा जून रोजी श्री रमेश काशीनाथ निबाळे मिस्त्री यां गुरुजी मुख्याध्यापक यांच्या ऐंशी वर्षांच्या जीवनाचा जल्लोषात सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी श्री निबाळे यांच्या दीर्घ आणि यशस्वी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री निबाळे मिस्त्री गुरुजी यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. त्यांनी शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ काळ सेवा दिली आहे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात उत्कृष्ट मार्गदर्शन करणारे काम केले. त्यांच्या नेतृत्वामुळे शाळेतील शिक्षण गुणवत्ता आणि विद्यार्थी विकासाला अनुकूल वातावरण मिळाले. सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि स्थानिक नेत्यांनी त्यांची उपस्थिती दर्शवली. सर्व उपस्थितांनी श्री निबाळे मिस्त्री गुरुजी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट अनिल दादा आहेर, श्री जगुनाना पाटील ज्येष्ठ पत्रकार, माजी सरपंच डॉक्टर शरद चंद्र आहेर, माजी सरपंच डॉक्टर राजेंद्र आहेर, माजी सरपंच डॉक्टर विष्णू आहेर, श्री एम के अण्णा पाटील, श्री दिघोळे साहेब, श्री सतीश बाविस्कर, श्री शशिकांत सोनवणे, श्री प्रवीण सेठ नहार, श्री नाना वाल्हा आहेर, श्री ॲडव्होकेट अमोल आहेर, उपसरपंच नायडोंगरी, श्री चेतन जाधव उपाध्यक्ष फोटोग्राफर असोसिएशन, श्री किरण जाधव खजिनदार, श्री मधुकर शंकर आहेर, संजय सरगर, शंकर बोरसे, राजेंद्र आहेर, विजू मिस्त्री, अशोक मिस्त्री, महेश आहेर, रमजान शेख, अनिल सुभाष पाटील, गायत्री सोनावणे फोटोग्राफर असोसिएशन अध्यक्ष संदीप पाटील, जयेश बारी, किरण लिंगायत. यावेळी सर्व मित्र परिवार, आप्तेष्ट हितचिंतक उपस्थित होते.
आमचे आधारस्तंभ आमचे दादासाहेब श्री रमेश काशीनाथ मिस्त्री यांचा आज ऐंशीवा वाढदिवस. यांचा सहवास आम्हाला आयुष्यभर लाभावा अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि ते आमचे सासरेच नसून ते आमच्या घराचे कुलगुरू आहेत, आमचे आधारस्तंभ आहेत, आमचं व्यासपीठ आहे. त्यांच्या असण्याने आमच्या जीवनाला खूप आनंद आहे, आमच्या घराला घरपण आहे. ते ऐंशी वर्ष नाही तर त्यांची शंभरावी पूर्ण व्हावी अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आणि त्यांची तब्येत उत्तमाची उत्तम राहावी यासाठी आम्ही दोघं दाम्पत्य आमचे श्रम त्यांच्या सेवेसाठी लावू, ही मी तुम्हाला माझ्याकडून हमी देते की त्यांची शंभरावी आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. दादा, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. तुमची शंभरावी पूर्ण करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू. तुम्ही शंभरावी पूर्ण करावी आणि शंभर वर्षापर्यंत असंच तुम्ही आमच्यासोबत राहावं हीच आमची इच्छा.
गुरुवर्य रमेश मिस्त्री यांच्या अभिष्टचिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्याविषयी आदरभाव व्यक्त करण्याच्यासाठी आम्ही गावातील नागरिक या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. गेल्या चाळीस वर्षापासून ते आमच्या गावामध्ये स्थायिक आहे. ते आता न्यायडोंगरीकर झालेले आहेत. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो अशा प्रकारची सद्भावना या अभिष्टचिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं व्यक्त करतो. नमस्कार.
मिस्त्री गुरुजी त्यांना या नावानेच इथं ओळखलं जातं. आज त्यांच्या वयाचे ऐंशी वर्ष पूर्ण झाले असून त्यांनी एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. ते सुमारे त्रेचाळीस वर्षापासून नायडोंगरीचे रहिवासी आहेत. त्यांचे पूर्ण नोकरीचं आयुष्य हे नांदगाव तालुक्यातच गेलेलं आहे. त्यांना भावी आयुष्य आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
माझ्या या अभिष्टचिंतनाच्या ऐंशी वर्षे पूर्ण केल्याबद्दल तुम्ही सर्वांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्यात, त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.